नमस्कार. सहल. आम्ही सहलीला निघालो. मला फार आनंद झाला. गुरुजी आमच्याबरोबर होतेच. आम्ही सारेजण एका डोंगरावर येऊन पोहोचलो आणि चोहीकडे पाहू लागलो. डोंगराच्या एका बाजूस लहान मोठ्या टेकड्या होत्या. इतक्यात गुरुजी म्हणाले, समोर बघा, त्या तिकडे दूरवर पर्वत दिसत आहे. तो या डोंगरांपेक्षा कितीतरी उंच व मोठा आहे आणि या बाजूच्या टेकड्या डोंगरापेक्षा लहान आहेत. डोंगराच्या पायथ्याशी एक लहानशी दरी होती. दरीमधून एक झरा वाहत होता. तो अगदी लहानसा होता. दरीकडे बोट दाखवून गुरुजी म्हणाले, ही दरी आहे. त्या दरीतील तो झरा पहा, कसा झुळझुळ वाहत आहे. झरा मोठा असल्यास त्याला ओढा म्हणतात. ओढा मोठा झाला की त्यास आपण नदी म्हणतो. झरा लहानसाच होता. तो शांतपणे झुळझुळ वाहत होता. झाडांना, झुडपांना, वेलींना पाणी देत होता. ती सारी टवटवीत दिसत होती. पक्षी आणि गुरे झऱ्याचे थंडगार पाणी पिऊन संतुष्ट होत होती. झरा इतका लहान, पण तो सर्वांच्या किती उपयोगी पडतो. तो दुसऱ्यांना नेहमी पाणी देतो. उन्हाळ्यात तो कोरडा होतो, तेव्हा मेघ त्याच्या मदतीला येतात. ते पाऊस पाडतात. पाऊस पडला म्हणजे झरा पुन्हा वाहू लागतो. तो हवे त्याला पाणी देत जातो. स्वतःला मिळालेले पाणी दुसऱ्याला द्यायचे एवढेच त्याला माहीत. सहल करून परत आलो. कितीतरी दिवस माझ्या डोळ्यांसमोर तो झरा हलत नव्हता. असा शामराव चौधरी यांचा सुंदरसा धडा सहल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.